Eknath Shinde यांनी घेतला धनगर आरक्षणाच्या बाबत सर्वात मोठा निर्णय. धनगर आणि धनगट एकच आहे याबाबत GR काढणार असे Eknath Shinde म्हणाले. कायद्याच्या कसोटीमध्ये हा GR टिकण्यासाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीमध्ये दोन वरिष्ठ सनदी अधिकारी असतील. त्याचबरोबर सकल धनगर समाजातील 5 प्रतिनिधींचा देखील यात समावेश असेल. ही समिती येत्या 4 दिवसात मसुदा तयार करेल व त्यानंतर त्यावर निर्णय घेतला जाईल. धनगर समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा यासाठी धनगर समाजाने Eknath Shinde यांची भेट घेतली. धनगर समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा हा प्रश्न अनेक वर्षापासून रखडला आहे. धनगर समाजाच्या बाबत योग्यशीर आणि कायदेशीर निर्णय घेऊन लवकरात लवकर GR काढण्यात येईल व अंमलबजावणी करण्यात येईल असे Eknath Shinde म्हणाले. GR निघाल्यानंतर नेमका काय निर्णय घेतला जाईल हे स्पष्ट होईलच.